नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ताकातील पिठलं. ताकातील पिठलं बनवण्यासाठी इथे आपल्याला एक 4-5 हिरव्या मिरच्या, एक 5-7 लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर हे आपल्याला खलबत्त्यामधनं छान असं बारीकसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नेहमी तेच पिठलं खाऊन कंटाळा असाल तर हे ताकातील पिठलं एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. इथे मला हा मसाला वाटण्यासाठी साधारण 10 मिनिटं लागलेली आहेत. हा मसाला वाटून झालेला आहे. आता आपल्याला तो मसाला काढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला बेसनाची फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी साधारण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. इथे आपल्याला तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. इथे मी लोखंडी कढई वापरलेली आहे. लोखंडी कढईमुळे आपल्या बेसनाची चव अतिशय उत्तम येते. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा जिरं व 1 चमचा मोहरी घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथं आपलं जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये एक 10-12 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. कढीपत्ता आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळल्यानंतर आपल्याला आपण जे मिरची लसूण वाटून घेतलं होतं ते घालून ते देखील आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण 1-2 मिनिटं पुरेशी होतात. इथे आपली फोडणी छान अशी तडतडली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण अर्धा वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा हळद घातल्यानंतर आपल्याला यामध्ये ताक टाकून घ्यायचं आहे. तुमचं ताक कितपत आंबट आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. ताक घातल्यानंतर आपल्याला हे परत छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि वरतून थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. माझं ताक जास्त आंबट असल्यामुळे मी परत यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्या पाणी हलकंसं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालून छान असं हटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या फोडणीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये बेसन पीठ हटून घेणार आहोत. एका हाताने आपल्याला पीठ घालायचं आहे आणि एका हाताने आपल्याला मॅशरने हे पीठ छान असं गोल गोल फिरवत आपल्याला हटून घ्यायचं आहे. पीठ हातात असताना यामध्ये थोडं थोडं पीठ करून घालायचं. जास्त पीठ टाकलं तर या पिठाचे गोळे होतात. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन छान असं हटवून घ्यायचं आहे.
तुम्हाला हे बेसन कितपत घट्ट किंवा पातळ हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पीठ घालू शकता. इथे आपलं बेसन छान असं हटून झालेलं आहे. आता आपल्याला हे बेसनाला छान अशी दणदणीत उकळी येईपर्यंत हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही बेसन हे शिजवून घेताल तितकी त्याची चव अतिशय अप्रतिम लागते. हे ताकातलं बेसन तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय छान असं लागतं.
इथे आपलं बेसन छान असं शिजून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये फ्रेश हिरवीगार कापून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हे परत हे छान असे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपलं अगदी झणझणीत पद्धतीने बनवलेलं ताकातील बेसन खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता आपण ते एका वाटीमध्ये काढून घेऊया. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.